मारहाण केली, त्याचे डोळ्यावर एवढा मार लागलाय आणि त्याला मग नंतर आम्ही घेऊन मग इकडे पोलीस स्टेशन मध्ये आलो, पण पोलीस लोक काही ऍक्शनच घ्यायला मागत नाहीयेत. चार दिवसापासून हॉस्पिटलमध्ये आहे पोरगा, पण ती लोक काही आम्ही येतो येतो आमचं काम आहे हे आहे असंच सांगतात आणि येतच नाही.
केला की हर्षनं फोन केला की बाबा मला मारतात आणि ये, त्याचा खास मित्र, ते चोरी करणारा कोण हर्ष, मार खाणारा कोण कैलाश. मग त्याच्या जर आम्हाला जर पोलिसांवरती भरोसा ठेवायचा असेल तर पोलिस जर ऍक्शन घेत नसतील तर आम्ही पोलिसांनी काय भरोसा ठेवणार आहे? त्यांच्या समोरच इथं आमरण उपोषणाला बसणार आहे आणि ते पण उद्या अं, सकाळपासून इथं मी आमरण उपोषणाला सकाळी सातला मी इथं बसणार आहे.
आणि मारलं याला, त्याला नुसतं मारलं नाही तर त्याला बोलेरो गाडीमध्ये घुसवून नेलेलं आहे आणि त्याला असं पुढे धावायला सांगितलेलं आहे, जसं तुम्ही पिक्चर स्टाईल मध्ये. तर ते आपल्याकडे मदत मागायला आले, मी पोलीस स्टेशनला आलोय, त्यांचा गुन्हा नोंद होणार आहे.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे विरार पोलीस ठाण्यामध्ये. सतरा तारखेला एक घटना घडते, परंतु या घटनेचं गांभीर्य पोलीस घेतात का? सध्या आपण जर पाहिलं तर Vasai Virar शहरामध्ये दहशतीचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतं. याची कारणं नेमकी काय आहेत ही पोलिसांनी तपासली पाहिजे. खरं तर याचं एक मुख्य कारण आपण जर काढायचंच झालं तर Vasai Virar शहरात जी वाढती लोकसंख्या आहे ती आता पोलिसांना डोकेदुखी ठरते. एखादी घटना घडून चार दिवस झाले, अजूनही आरोपी मोकाट आहेत आणि जो फिर्यादी आहे तो आता एका हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे. ही घटना सतरा तारखेला घडलेली आहे. एक कैलास अनंत बोटे नावाचा मुलगा आहे, त्याला मारहाण केलेली आहे. खरं तर प्रेम प्रकरणातून ही मारहाण झालेली आहे, परंतु कैलासचा या प्रेम प्रकरणाशी काही एक संबंध नाही. बुलेरो गाडीतून नेलं, गाडीतून त्याला बाहेर टाकण्याचा प्रयत्न केला, त्याला जीव मारण्याचा प्रयत्न देखील केला, परंतु पोलिसांनी साधी एनसी लिहून घेतलेली आहे आणि ज्या पोलिसांना जबाब घेण्यासाठी पाठवलेला आहे ते पोलीस गेल्या तीन दिवसापासून उडवाउडवीची उत्तर देतात. जे फिर्यादी आहेत त्याचे नातेवाईक माझ्यासोबत आहेत, जाणून घेऊया नेमका काय घटना घडलेली आहे. ताई, काय घटना घडलेली आणि काय आरोप आहे तुमचा?
माझ्या मुलग्याला काहीच माहित नव्हतं आणि तरी सुद्धा तो मित्राच्या बोलण्यावरती तो गेला होता तिकडे आणि त्याला माहिती नव्हतं की प्रेम प्रकरण आहे म्हणून.
हा,
आणि तो तिकडे गेल्यानंतर त्याला तिथे ते दुसरे मुलं आहेत, ते मुलगीचे जे भाऊ वगैरे आहेत, त्या लोकांनी त्याला पकडलं आणि त्याला मारलं आणि त्याला गाडीच्या पाठून पळायला लावलं आणि त्याला भरपूर मारहाण केली, त्याचे डोळ्यावर एवढा मार लागलाय आणि त्याला मग नंतर आम्ही घेऊन मग इकडे पोलीस स्टेशन मध्ये आलो, पण पोलीस लोक काही ऍक्शनच घ्यायला मागत नाहीयेत. चार दिवसापासून हॉस्पिटलमध्ये आहे पोरगा, पण ती लोक काही आम्ही येतो येतो आमचं काम आहे हे आहे असंच सांगतात आणि येतच नाहीयेत ती लोक.
कोण येत नाहीत पोलीस?
पोलीस लोक येत नाही. अ- इथे लोकांनी येऊन इथे विचारायला पाहिजे ना. ते लोक जबाब दिल्याशिवाय ऍक्शन पुढे कसं घेणार? आणि ती मुलं जी आहेत ती कुठे पळून गेले, ती तिथे कोणच नाहीये तिकडे.
ज्या मुलांनी फोन केला होता हर्ष, तो तुमच्या मुलाचा मित्र होता?
हा, तो मुलाचा मित्रच आहे.
हा मित्र होता, पण त्याला काहीच माहिती नव्हतं की त्याचं प्रेम प्रकरणामुळे भांडणं चाललेत आणि त्याला मारतायत. त्याने फक्त फोन करून एवढं सांगितलं की मला मारतायत म्हणून, मग एक अम, चार पाच लोक आहेत मला मारतायत आणि मला येऊन फक्त घेऊन चल मला घरी, फक्त एवढंच सांगितलं त्याला. असं सांगितलं नाही की मी मुलगी बरोबर फिरत होतो आणि मला अ, मारतायत, असं काही सांगितलं नाही त्याने.
तुम्हाला कधी कळलं त्याला मारहाण झाले?
मला ज्यावेळी समजलं की मला मुलग्यानं फोन केला की पप्पा असा असा प्रॉब्लेम आहे आणि अं, कैलासला कोणतरी मारत बोलवलं आणि तिकडे मारलेलं आहे. आणि मी स्वतः अं, सा- ज्यावेळी मी मुंबईच्या बाहेर होतो त्यावेळी मी कैलासला बोललो, आकाशला बोललो की तू जा, तू गेला आणि मग त्याला घेऊन अं, आला. त्यावेळी घेऊन आला त्यावेळी अं, दुपारी त्याला फोन केला की हर्षनं फोन केला की बाबा मला मारतात आणि ये, त्याचा खास मित्र. ते चोरी करणारा कोण हर्ष, मार खाणारा कोण कैलाश. मग त्याच्या जर आम्हाला जर पोलिसांवरती भरोसा ठेवायचा असेल तर पोलिस याच्यावर ऍक्शन घेत नसतील तर आम्ही पोलिसांनी काय भरोसा ठेवणार आहे? आणि आमच्या आता मुलाच्या माझ्या डोळ्या डोळा पूर्ण लाल झालेला आहे, छातीमध्ये लागल्यामुळे त्यानं दोन वेळा घरामध्ये उलटी केली.
आता तुमच्या मुलाची परिस्थिती कशी आहे?
आता मी तिथून डिस्चार्ज घेऊन मुंबईमध्ये मी त्याला के एम हॉस्पिटलला मी घेऊन जातोय. आता इथं पोलीस पोलीस स्टेशनला म्हणतात की ही एनओसी घेऊन ये, ती एनओसी. उद्या ती एनओसी काय जाळायची आहे, माझ्या मुलग्याचा काय प्रॉब्लेम झाला तर मला मुलगा परत आणून देणार आहेत का? हे नाही देणार. पहिलं मुलगा चांगला करणार आणि त्याच्यानंतर मी अं, पोलिसांच्या समोरच इथं आमरण उपोषणला बसणार आहे. आणि ते पण उद्या अं, सकाळपासून इथं मी आमरण उपोषणला सकाळी सातला मी इथं बसणार आहे. उद्या रविवार आहे तरी सुद्धा मी सकाळी सातला इथं आमरण उपोषणला बसणार. त्यावेळी मला काय न्याय मिळतो हे मी बघणार आहे.
आज आपण जर पाहिलं तर फिर्यादीच्या वडिलांना इथे आमरण उपोषण करावं लागतं. माझ्यासोबत यावेळेला बहुजन विकास आघाडीचे मनीष राऊत आहेत. मनीष राऊत यांच्याकडनं यांनी मदतीचा हात मागितलेला आहे. राऊत साहेब, आता ज्या प्रकारे ज्या पद्धतीने कुठेतरी फिर्यादीच्या वडिलांना आता आमरण उपोषण करावं लागते, काय सांगा?
काय झालं, हे परिवार तीन दिवसापासून चकरा मारत आहे. त्यांच्या मुलाला लागल्यामुळे ते माझ्याकडे उशिरा आले आणि काही मेडिकल जोपर्यंत येत नाही एम एल सी समजा, त्याच्यामुळे ती केस अजून नोंद झाली नाहीये. आणि ही नुसतं मारहाण नाहीये, तर प्रेम प्रकरण कोणाचं आणि मारण्यात आलं कोणाला, कैलास बोटे करून आहे याचा काही संबंध नाही. प्रेम प्रकरण मला वाटते हर्षचं, आणि मारलं याला, त्याला नुसतं मारलं नाही तर त्याला बोलेरो गाडीमध्ये घुसवून नेलेलं आहे आणि त्याला असं पुढे धावायला सांगितलेलं आहे, जसं तुम्ही पिक्चर स्टाईलमध्ये. तर ते आपल्याकडे मदत मागायला आले, मी पोलीस स्टेशनला आलोय, त्यांचा गुन्हा नोंद होणार आहे. पण आज सकाळी एका व्यसनी मुलाची मर्डर झाली.
पण त्याची मर्डर करणारा पण व्यसनीच होता.
बघा, स्नेहाताईंनी विधानसभेत सांगितलं होतं का आम्हाला Vasai Virar व्यसनमुक्त पाहिजे. मग यांच्याकडे हे अंमली पदार्थ येतात कुठून? व्यसनामुळे आपली युवा पिढी वाया चाललेली आहे. मग पहिला तर जे चरस, गांजा आणि हे व्यसन विकणारे जे डीलर्स आहेत त्यांना पकडा. आज या युवा पिढी, हा मला वाटते सव्वीस सत्तावीस वर्षाचा पोरगा आहे जो नाना नानी पार्कमध्ये राहत होता, कारगिल पासून लांब आहे. पण असे जर मृत्यू युवा पिढींचे होत असतील तर काय वसई विरारचं काय खरं नाही. मी तर इतकं सांगेन का यांच्या मुलाला आम्ही न्याय मिळवून देऊ, या आमच्याकडे आलेले आहेत, गुन्हा नोंद करू. पण या छोट्या मोठ्या घटना ज्या वेळेला होतात, आमच्याकडे लोक आल्यानंतर आम्ही त्यांना न्याय देण्याचं काम करतो. आणि स्नेहाताईंनी विधानसभेत सांगितलंय, पण याची अंमलबजावणी झालेली नाही. सर्रासपणे चरस, गांजा आणि काय ते बटन हे घेतलं जाते आणि ज्या वेळेला हे नशा यांना भेटत नाही, ही मुलं वेड्यासारखी करून भांडणाचं स्वरूपाचं रूपांतर हे मर्डरमध्ये दोन मित्रांमध्ये झालेलं आहे.
या प्रकरणात देखील आपल्याला असंच काहीसं वाटतंय, कारण प्रेम प्रकरण हे हर्ष मेस्त्री याचं होतं. मग कैलास बोटेला मारहाण का करण्यात आली? कैलास बोटेला जबरन मारहाण झालेली आहे. आज जवळजवळ तीन दिवस उलटून गेलेले आहेत, तरी देखील कैलासचे जे मारेकरी आहेत ते मोकाट काय याचं उत्तर आता पोलीसच देऊ शकतात. परंतु घटना मागे घटना घडते. कैलासला एका गाडीमध्ये डांबून ठेवलं, गाडीच्या पुढे त्याला धावायला सांगितलं. जर कैलासचा जीव गेला असता तर ह्याला जबाबदार कोण आहे? खरंच पोलीस प्रशासनाची जबाबदारी नाहीये का? आपल्या सर्वांना याविषयी काय वाटतं? कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.